नमस्कार. सध्या जिल्हा परिषद जवळा गट आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत. जवळा गटात सध्या चुरशी लढत चालू आहे आणि वाडेगाव पंचायत समितीमधून सध्या शेळके साहेबांच्या मिसेस वंदनाताई भरत शेळके या उभा राहिल्या आहेत. तसेच जवळा जिल्हा परिषद गटासाठी दीपक आबांचे चिरंजीव सूर्यादित्य उर्फ यशराजे साळुंके पाटील उभा राहिले आहेत. तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल? तुमचा परिचय द्या आणि तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल.
माझं नाव कुमार लक्ष्मण मुंबडे, राहणार सावे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. जर तुम्हाला काय काय नडी अडचणी असतील, तुमच्या काय सरकारी कामात कशात अडथळे तुम्हाला जर येत असतील, तर तुम्हाला जर एक काम, एक कॉल आणि एक काम सॉल्व जर करायचं असेल तर तुम्हाला शेळके साहेबांशी संपर्क साधा. तुमचा जर काय अडचण आली तिथं तर तुम्ही शेळके साहेबांशी संपर्क साधा. 100% तुमचा एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. तुम्ही एकदा प्रयत्न करून बघा. तुमची काय अडचण असेल तर तुम्ही एक कॉल करून बघा, तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार.
तसं काय तुमचं झालं आहे का काय?
माझं झालं की माझं स्वतःचं झाले. माझी गाडी इथून छत्तीसगड सोडला, ओडिसा सोडून झारखंडमध्ये चौथ्या राज्यामध्ये जाऊन माझी गाडी पोलीस स्टेशनला व्यापाऱ्यानं दंडा म्हणजे असं दांडगाव्यानं गाडी माझी पोलीस स्टेशनला नेऊन लावली. कारण की इथला नाशिकचा व्यापारी होता. नाशिकच्या व्यापाऱ्यानं काय केलं, नाशिकच्या व्यापाऱ्यानं तिथल्या पार्टीचं पेमेंट अडकवलं होतं. मग त्या पार्टीवाल्यानं पेमेंटसाठी गाडी माझ्या तिथं नेऊन पोलीस स्टेशनला लावली आणि त्या पार्टीला इथल्या नाशिकच्या आणा म्हणला झारखंडला, आणि त्यावेळेस तुमची गाडी सुटतो, तोपर्यंत गाडी तुमची सुटत नाही म्हणला. मग त्यावेळेस मग मी इकडं तिकडं फोन केलं, ट्रान्सपोर्टवाल्यांना फोन केलं, कोणी काय दखल घेतली नाही. सोडतो, बघू, सांगतो म्हणायचे. मग मला एक जणांनी नाव सुचवलं शेळके साहेबांचं. शेळके साहेबांना मग मी कॉल केला. एक कॉल केला शेळके साहेबांना, सविस्तर सांगितलं की असा असा विषय आहे, इकडल्या पार्टीवाल्याचं पेमेंट आपल्याकडल्या पार्टीवाल्या नाशिकवाल्यांना अडकवले म्हणलं आणि त्या पार्टीवाल्यानं गाडी आपली पोलीस स्टेशनला आणून लावली म्हणलं. मग त्यात मग विषय मग शेळके साहेबांनी मग सविस्तर विचारून घेतलं. शेळके साहेबांनी मला तिथल्या पोलीस स्टेशनचं नाव आणि मोबाईल नंबर घेतला. मोबाईल नंबर घेऊन फोन केला शेळके साहेबांनी आणि शेळके साहेबांनी मला एक 5 मिनिटात फोन केला माघारी, तुझं काम झाले, तू मी बोललोय तिथं फोनवर आणि तुला काय म्हणते काय नाही, गाडी मग हे करून मला सांग तिथं. मग शेळके साहेबांनी फोन केला मला. मग मला एक 5 मिनिटात त्यांनी साहेबांनी बोलवून घेतलं. साहेबांनी एक म्हणले मला टांप आण, टांपवर सही शिक्का घेतला, लिहून घेतलं सगळं आणि रीतसर गाडी त्यांनी सोडून दिली माझी एका कॉलवर शेळके साहेबांनी. जर तुम्हाला काय काम करायचं असेल तर तुम्ही शेळके साहेबांना एक कॉल करा, तुमचं काम सॉल्व्ह होणार.
मग एक कॉल आणि प्रॉब्लेम याप्रमाणे तुम्ही साहेबांच्या पाठीशी राहणार का?
एक कॉल, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. आणि हाही उपकार आम्ही आयुष्यभर विसरू शकणार नाही शेळके साहेबांचं.
मग आता सध्या
आणि अशा अनेक जणांच्या अडचणी दूर केलेल्या, सॉल्व्ह केल्या एका कॉलवर.
मग साहेबांच्या पाठीमागं तर सावेगाव जाईल तुम्ही असं म्हणताय, पण वरचं सीट जिल्हा परिषदेसाठी सूर्यादित्य उर्फ यशराजे साळुंके पाटील उभं राहिले, त्यांच्यासाठी तुमचं काय मत आहे?
त्यांच्यासाठी पण जाणार ना आम्ही.
पॅनल टू पॅनल मतदान होणार असं तुम्हाला वाटतंय काय?
पॅनल टू पॅनल मतदान होणार.
तो म्हणजे गावातून लीड काय मिळेल असं तुम्हाला काय वाटतंय का?
लीड भेटणार की गावातून, असं कसं होईल? कारण कामच तसे केलेत ना. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व असं जर काम होत असेल आणि 3 राज्य सोडून जर चौथ्या राज्यात जर काम होत असेल तर मग कसं काम आपलं काम का बरं मत लीड भेटणार नाही, असं विषय आहे ना.
ठीक.